बँकेने सील केलेलं घर आहे. घर आहे बैठे घर, म्हणजे घर आहे पत्र्याचं. आणि तुम्हाला बँकेने सील केलेली प्रॉपर्टी जर घ्यायची असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. हे घर बारामती प्रॉपर सिटीमध्ये आहे. किंमत आहे फक्त 11 लाख रुपये. 11 लाख रुपये किंमत आहे, याच्यामध्ये नेगोशिएबल आहे. हे घर तुमचं तुमच्या नावावरती होणार, पण तुमच्या नावावरती होणार. असं सुंदर घर आहे. घर आहे सुंदर. जर घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर. आपल्या अंगणामध्ये चिक्कूचं झाड आहे, तुळशी वृंदावन आहे आणि प्रॉपर सिटीमध्ये आपण व्हेंटिलेशन छान आहे, गरम होत नाही, एकदम एकदम प्राईम लोकेशन म्हणजे हॉट लोकेशन. अशा ठिकाणी तुम्ही प्रॉपर्टी घेताय. प्रॉपर्टी खूप छान आहे. प्रॉपर्टी आहे 500 स्क्वेअर फूटची. आता आपण एंट्री करतोय आणि ही बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आहे. त्यामध्ये साफसफाई केलेली नाही, जसं असेल ॲज it is तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सुंदर प्रॉपर्टी आहे. अशा प्रकारचं घर आहे. तुमची लक्ष्मी तुमची वाट पाहते मित्रांनो, तर लवकरात लवकर या आणि आपल्या ह्या 500 स्क्वेअर फूटच्या घराचे मालक व्हा. एवढं सांगेल, प्रॉपर्टी क्लीन केली तर तुम्ही या घराचे राजा असताल. आणि बारामतीमध्ये अहो एवढं घर मित्रांनो बारामतीमध्ये मिळणं म्हणजे इम्पॉसिबल आहे. आणि हे इम्पॉसिबल को पॉसिबल करने वाला है आपला वादा न्यूज चॅनल. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही प्लॅन सँक्शन करून डबल मजली, टेबल मजली तुमच्या सोयीने तुम्ही काही करू शकता. संडास, बाथरूम, टॉयलेट वगैरे, वॉशरूम सगळं टकाटक आहे. फक्त थोडं अस्ताव्यस्त आहे. बँकेने सील केलेली प्रॉपर्टी कशी असते हे तुम्हाला मी एक वेगळं एक्सप्लेन करायची गरज नाही. आणि हे तुम्ही जे बाहेर पाहताय व्हेंटिलेशन खूप छान आहे. अशा पद्धतीने बाहेरची मोकळी स्पेस आहे आणि ही तुम्ही जागा वापरू शकता. इथून पण तुम्ही एक दरवाजाला तुम्ही एंट्री करू शकता. ही मोकळा स्पेस पण आपण वापरू शकता. याच्यामध्ये कोणाचा राईट्स नाही आहे. टॉयलेट, वॉशरूम आणि पलीकडचा एक छोटासा हॉल. आणि हे माझ्या मते 1, 2, 2 रूम आहेत. 2 रूम आणि तुमचं वॉशरूम, किचन वगैरे टकाटक आहे. त्याच्यामुळं तुम्हाला किचनमध्ये पण तुम्हाला एक्स्ट्रा डेव्हलपमेंट करायची काहीच गरज नाही. किचन पण सुंदर आहे. आणि व्हेंटिलेशनचा भाग जर बघायला गेलो तर व्हेंटिलेशन खूप छान आहे, कंजेस्टेड नाही मित्रांनो. नोटीस केलेला आहे बँकेने. घराची दुसरी एंट्री तर असेल तर ती असे असेल. ह्या अँगलने बघू आपण, समोरला पण बघू आपण. अशा पद्धतीने एंट्री आहे. हा एक डोअर, हे आपलं समोरचं अंगण आणि हे समोर जे आहे आपली मेन एंट्री. म्हणजे तुम्ही मीटर बॉक्स वगैरे सगळा टकाटक आहे. यायचे, पाणीपट्टी, घरपट्टी जे काय पेंडिंग असेल ते तुम्ही भरायचे आणि आपल्या ह्या छोट्याशा घराचं, ह्या सुंदर घराचं आपण मालक व्हायचं आहे. तर एवढंच सांगतो, इथेच थांबतो आणि लवकरात लवकर आपल्या घराचे मालक व्हा. प्रॉपर्टीला 10 फूट रस्ता एंट्री करायला आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर्टी घ्यायचं म्हटलं तर कुठल्याही प्रकारचा रस्त्याचा वगैरे कुठला वाद नाही मित्रांनो.